महाविकास आघाडीचा अडीच वर्षाचा कालखंड आपण त्या कालखंडात अनेक गोष्टी पाहिल्या म्हणजे त्यातल्या काही ठळक घडामोडी जर सांगायच्या झाल्या तर त्यात सगळ्यात आधी आठवते केतकी चितळे मग तो निखिल भांबरे हे सोशल मीडियावर काय व्यक्त झाले आणि मग त्यांना उचलून पोलीस घेऊन गेले कोठडीत टाकलं त्यांना प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांच्यावरती खटले दाखल झाले आणि मग ते या या तुरुंगातून त्या तुरुंगात आणि त्या तुरुंगातून त्या तुरुंगात असं तुरुंगा करत ते फिरत होते मग असं झालं की त्यांच्यावरच्या केसेस मग इकडे तारीख तिकडे तारीख आणि आपल्याकडे तारीख पे तारीख तर असतेच नेहमी हा जो काही सिलसिला होता त्यात एक माणूस जो होता तोही सुटला नाही तो म्हणजे आमच्या पत्रकार जमातीतला एक अर्णब गोस्वामी आता हा अर्नब गोस्वामी महाविकास आघाडीच्या रडारवर का आला होता अर्नब गोस्वामी सातत्यानं सुशांतसिंग राजपूत आणि दिशा सालियांच्या प्रकरणी जे काही गूढ आहे ते उलगडण्याचं उकलण्याचा प्रयत्न करत होता आणि त्यात जे दोषी आहेत त्यांचा सातत्याने तो एकेरीत उल्लेख करत होता आणि सत्ताधाऱ्यांना राजा महाराजांना त्यांचा एकेरी उल्लेख किंवा अनादर झालेला अजिबात आवडत नाही मग अनादर होत असताना ते अनादर करणाऱ्याला सोडतील कसे त्यावेळेला अर्णब गोस्वामीला सकाळ सकाळी जे रामप्रहरी आपण म्हणतो तसं रामप्रहरी त्याच्या मुसक्या आवडल्या गेल्या आणि त्याला उचलून नेलं गेलं हे नुसतं नेलं गेलं नव्हतं यातही काही अनियमितता या आहेत कायदेशीर दृष्टीने आणि पुढे अर्णब गोस्वामीला कोर्टानं मुक्त तर केलंच जे जामीन दिला पण जामीन देताना त्याच कोर्टानं जे ताशेरे ओढले होते सरकारवर आणि अर्णब गोस्वामीला अटक करणाऱ्या एकूणच पोलीस प्रशासनावर त्यात या सगळ्या सरकारचा जो काही एक काळा चेहरा आहे तो दडलेला आहे मित्रो आज या सगळ्या गोष्टींचा उलगडा यासाठीच करतोय की सोबत ॲडव्होकेट निलेश ओझा आहेत आणि त्यांच्याकडून काही गोष्टी जाणून घेताना या महत्त्वाच्या गोष्टी आहेत म्हणजे मला जे प्रश्न पडले होते मागच्या अडीच वर्षाच्या कालखंडात की कायदेशीरदृष्ट्या या सगळ्या गोष्टी घडून गेल्यात जनसामान्यांच्या लक्षात येत नाहीत या गोष्टी त्या गोष्टी उलगडून जनतेसमोर मांडणं आणि त्याच्यावर पुनर्विचार करायला लावणं जनतेला हे माझं काम आहे आणि त्यासाठीच मी निलेश ओझांशी वेळ मागून घेतली म्हटलं आपण जरा सविस्तर गप्पा मारूया त्या त्यात काही महत्त्वाचे मुद्दे एक दोन तीन करून आपण मांडत जाऊ आणि त्यातून मला पडलेले जे प्रश्न आहेत त्याची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न मी करतो आहे आणि त्यातून मला वाटतं तुम्हाला जे जनसामान्य प्रेक्षकांना जे प्रश्न पडले असतील कदाचित त्याचीही उत्तरं मिळत जाणार आहेत मित्रोही काय प्रश्न आहेत आणि याची उत्तरं काय आहेत हे सगळं तुम्ही पुढच्या काही मिनिटात जाणून घेणार आहोत तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा तुमचं आवडतं यूट्यूब चॅनेल आकारेडीजी नाही नमस्कार ॲडव्होकेट निलेश ओझांशी आपण गप्पा मारत असताना मागच्या दोन एपिसोडमध्ये टोटली वेगळे विषय होते आणि त्या विषयांच्या अनुषंगाने आपण ज्या चर्चा ऐकल्या त्यातूनही तुम्हाला काहीतरी बोध झाला असेलच आता हा जो विषय मी निलेशींशी बोलणार आहे किंवा आम्ही चर्चा करणार तो काहीसा कालबाह्य झाला असं म्हणता येईल थोडासा जुना आहे पण तो एक रहस्य आहे त्याच्यामध्ये म्हणजे अन्वय नाईक प्रकरण जे, जे होतं त्यांनी आत्महत्या केली आर्किटेक्ट अन्वय नाईक अलिबागचे आणि त्याला जबाबदार कोण होतं तर अर्णब गोस्वामी असं एक चित्र निर्माण करून अर्णब गोस्वामीला अटक झाली त्यानंतर त्याला निर्दोष मुक्तही केलं गेलं जामीनही मिळाला याच्यामध्ये पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे ते नेमकं काय आहे तेच आपण निलेशजींशी चर्चा करून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत निलेशी नमस्कार पुन्हा एकदा आकार डी जी तुमचं स्वागत आपल्या आजच्या या सगळ्या चर्चेमध्ये आपण मागच्या दोन एपिसोडमध्येही बरंच काही जे लपलेलं जे भांडार आहे ते जन जनतेसमोर उघड करण्याचा प्रयत्न केला आहे एक जी केस मला सातत्यानं अशी अंधारातली किंवा ती तुम्ही ते डार्क वेबचा मागे उल्लेख केला होता तसे ह्याचा कुठेतरी संबंध असावा असं मला वाटतंय कारण अर्णब गोस्वामी सुशांत सिंग राजपूत दिशा सालियन आणि मग त्याला जोडून येणारी ही नावं आदित्य ठाकरे उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडी त्यात मुख्य म्हणजे या अटकेमध्ये सचिन वाजेचाही रोल होता मोठा yes. जिथे सचिन वाजे असतो तिथे सगळं काही आलबेल नसणारच हे आपण गृहित धरून चालूया तर याच अनुषंगाने मला तुम्हाला विचारायचं की अर्णब गोस्वामीची जी केस ज्याच्यावरती अर्णब गोस्वामीला अटक करण्यात आली ती मुळात कितपत खरी होती किंवा त्यात काय तथ्य होत आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये एकटे अर्णव गोस्वामी आरोपी नव्हते अर्णब गोस्वामी एक दुसरे फिरोज शेख दोन नंबरचे आरोपी आणि तीन नंबरचे सारडा म्हणून होते तर तीन आरोपी होते तीन आरोपींच्या विरोधात आरोप काय होते की अन्वय नाईक यांच्या काहीतरी कामाचे इंटेरियरचे वगैरे यांच्याकडे पैसे बाकी होते हे लोक त्यांचं बिल पे करत नव्हते त्याच्या जाचाला कंटाळून यांनी सुसाईड नोट लिहिली आणि सुसाईड केलं कोणत्याही व्यक्तीचा जीव गेला ती चुकीचं आहे पण आता विषय कोण काय आला माहित आहे का की याच्यामध्ये गुन्हा दाखल झाला याचा अबेटमेंट टू सुसाईडचा तीनशे सहा आय पी सीचा पोलिसांनी तपास केल्यावर काय सुप्रीम कोर्टाचे वगैरे कायदे आहेत त्याच्यामध्ये की सुप्रीम कोर्टाचं काय म्हणणं आहे एखादा माणूस वीक असेल समजा उद्या तुमचा मोबाईल आहे आणि तुमच्या मोबाईलमध्ये लाईट तुम्ही जास्त लावला ना असं फिरवला मी म्हटलं तुम्ही असं का केलं म्हटलं अरे मला आंधाराने दिसत नाही बस या कारणाहून रागावून जर कोणी म्हटलं मी सुसाईड करतो झाला म्हणजे असं कोणतंही कारण जर तुम्ही काढलं तर तो अबेटमेंट सुसाईडचा गुन्हा होत नाही व्यक्ती असा एवढ्या कमजोर उद्याचा असूनही असं अपेक्षित आहे कायद्याला असे सुप्रीम कोर्टचे जजमेंट आहे तर झालं काय की पोलिसांनी त्याच्या आधारावर क्लोजर रिपोर्ट दाखल केला पहिले जेव्हा गुन्हा दाखल झाला होता केस क्लोज केली होती ते झाल्यानंतर जेव्हा सुशांत सिंग राजपूत या प्रकरणाचा पाठपुरावा अर्णब गोस्वामी यांनी सुरू केला आणि त्याच्यामध्ये त्यांनी याचा पण विषय घेतला होता दिशा सालियांचा त्याच्यामध्ये नाव येत होते आदित्य ठाकरे आणि इतर आणि हे सगळा विषय सुरू होता नितेश राणेंचे इंटरव्ह्यू झाले असे त्यांनी एक्सपर्ट आण हे आण स्टिंग ऑपरेशन कर भरपूर केलं त्यांनी आणि त्यांनी आरोप लावले सगळे की मुंबई की मठ्ठा पोलीस हे कर रे हो कर जे काय झालं त्यांचं आता ते चिडले चिडले तर काय करायचं काय करायचं तर त्याला कसे करून पकडा था ना टाका नाहीतर हे आपली सगळी दुकानदारीच उघडकी जाणार लोकांपुढे लोकांना आपल्याला एक्सपोज करणार आणि आपले आदित्य ठाकरे यांच्यावर हे होऊ शकते त्यांच्यावर कारवाई होऊ शकते त्यांचं सगळं असं सुरू होत तर त्यांनी केस रिओपन केली जी केस क्लोज झाली होती ती रिओपन केली कोणी नंबर एक गृहमंत्री अनिल देशमुख आणि त्याला हे दबाव आणणारे किंवा त्याला साथ देणारे त्यांच्या या कटात सामील कोण मग उद्धव ठाकरे हे संजय राऊत पासून हे सगळे ग्रुप आणि मग हे पोलीस ज्यांनी ते त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन केलं मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा मध्ये सॉरी टू नो केस रिओपन करणं हा जो काही प्रकार आहे ना तो कोणत्या बेसिसवर होतो म्हणजे आज मला असं वाटतं की के खूप केसेस आहेत म्हणजे माझ्या मनातल्या केसेस आहेत मला वाटतं त्या रिओपन व्हाव्यात मग त्या मी करू शकतो का एक सामान्य माणूस चांगला चांगला प्रश्न आहे आणि केससाठी खूप खूप केसेस आहेत माझ्या अशा म्हणजे माझ्या मनातल्या केसेस मला वाटतं की याचा तपास परत व्हावा yes. त्या मी कधीतरी मांडणारच आहे पण त्याच्या मागची कायदेशीर भूमिका काय yes. प्रक्रिया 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 काय केस रिओपन केव्हा फॉर एक्झाम्पल एखाद्या दिशासाल्यांची केस आहे त्यांना वाटलं हे ॲक्सिडेंट होता बंद करून टाकले वाटलं म्हणजे वाटवून घेतलं त्यांनी जे काही दबाव होता आता त्याच्यामध्ये पुरावा आला किंवा तुस असं काय की कोणी असं डायरेक्ट रेकॉर्डिंग आणून दिलं की नाही ही जी रिपोर्ट आहे ही चुकीची आहे याच्यामध्ये ॲक्च्युली असं घडलं होतं असा मर्डर झाला होता तर ती केस रिओपन होती त्याला त्याच्यामध्ये दोन टाईपचं इन्व्हेस्टिगेशन असते एक असते फर्दर इन्व्हेस्टिगेशन ते आहे सीआरपीसीचं से सेक्शन एकशे त्र्याहत्तर सबसेक्शन आठ हा एक पार्ट झाला तर त्याच्यामध्ये रिओपन होऊन मग न्यायालयाला कळवावं लागतं न्यायालयाला सांगावं लागतं असं असं आहे ना मी रिओपन करून हे करतोय आता ह्याच्यामध्ये दिशा सालीमध्ये काय झालं तर ऍक्सिडेंट केस होती तर ॲक्सिडेंटमध्ये त्यांचा ए सी स्वतः डिसिजन घेत असतो एक्झिक्युटिव्ह मजिस्ट्रेट म्हणतात त्याला तर एसीपी डिसिजन घेतो म्हणून तर त्यांना इझी असतं तो तो करणार तो ऑर्डर करणार हे कोर्टाचा संबंध hmm. नसतो याच्यात की आता त्यांनी ॲक्सिडेंट म्हणून हे केलं पण जे फ्रॉड वगैरे असतात ना त्याच्यामध्ये दोन टाईपचं असतं की जर नवीन पुरावे मिळालेत तर किंवा पहिलं इन्व्हेस्टिगेशन बोगस झालं असेल तर तर त्याला नाव असतं री इन्व्हेस्टिगेशन आणि री इन्व्हेस्टिगेशनचा अधिकार मंत्र्यांना किंवा मजिस्ट्रेटला खालच्या कोर्टाला सेशन कोर्टला मजिस्ट्रेटला नाही फक्त दोन लोकांना अधिकार आहे ते आहे हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट याबाबत जजमेंट आहे ला तर चांगला मुद्दा काढला तो तर मी हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टला अप्रोच झालो की ही केस आहे ही बाकीस करायची तर ते त्यातली सत्यता पडताळून मग ते ओपन हो करू शकतात oh, yes. हायकोर्ट एसआयटी करू शकते सीबीआय कडे देऊ शकते सीआयडी कडे देऊ शकते हे सगळं करू शकते हेच अधिकार स्टेटला पण आहे पण स्टेटला त्याच मॅटरचं पुन्हा रि ते अधिकार नाही ते केव्हा होऊ शकते फॉर एक्झाम्पल स्टेटच्या लक्षात आलं की पहिलेचा अधिकारी बोगस होता चारशे वीस होता त्यानं हे पुरावे रिकॉर्ड घेतले नाही खोटा रिकॉर्ड तयार केला तेव्हा तशी ते नोटिंग घेऊन मग सरकार अर्ज देऊ शकते न्यायालयाकडे किंवा ते ऑर्डर करू शकतो की ठीक आहे या मुद्द्यावर इन्व्हेस्टिगेशन करा किंवा नवीन तक्रार आली त्याच्या पहि पहिले मुद्दे नव्हतेच त्याच्यात म्हणजे फॉर एक्झाम्पल चारशे वीस करायची आहे दिशेचाऱ्यांचा मर्डर झाला ज्या मर्डर करणाऱ्या काय करायचं स्वतःच एक तक्रार द्यायची की ते काय झालं तिथून एक रिक्षावाला येत होता रिक्षावाला मारा मारून निघून गेला आणि हे ॲक्सिडेंट झाला मग यांनी तक्रार घ्यायची आणि ते क्लोज करायची आणि फिरायची तो नो दुसरा माणूस जेव्हा आहे तुम्हाला असं घडलंच नव्हतं हे बघा हे हे मोबाईल टॉवर लोकेशन हे पुरावे लोके हे पुरावे सत्यता हे आहे मग याच्यावर पुन्हा फ्रेश एफ आय आर होऊन फ्रेश इन्व्हेस्टिगेशन होऊ शकतो हे कारण पहिलेच जे आहे याच्यामध्ये सेकंड एफ आय आर पण होऊ शकतो म्हणून जजमेंट आहेत सुप्रीम कोर्ट हायकोर्टचे तर हा एक पार्ट झाला पण जर पहिलंच इन्व्हेस्टिगेशन पुन्हा रि इन्व्हेस्टिगेशन करायचं तर त्यासाठी मर्यादा आहे ते प्रत्येक गोष्ट रि इन्व्हेस्टिगेशन करायचे तर मग त्याला हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट ओके मग ह्या अन्वय नाईकची जी केस ओपन केली ती त्या बेसिसवर गेलीच नाही तर परफेक्ट मुद्दा ते ऑर्डर केली होती अनिल देशमुख यांनी त्यांना अधिकारच नव्हता रि इन्व्हेस्टिगेशनचा तर म्हणून ते पूर्ण इन्व्हेस्टिगेशनच इलिगल होत आणि त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे त्यांच्या अशा ऑर्डरमध्ये असं काही नाहीच आहे की हा विषय होता जसं दिशा साल्यांमध्ये आहे की नवीन पुरावे आहेत नवीन आरोप आहेत एवढं आहे, आहे त्या मुद्द्यांवर चौकशी झालेली नाही आहे हा जो आणि ते तरी दिशा साल्यांमध्ये काय की एफ आय आर नव्हता आणि कोर्टाची क्लोजर रिपोर्ट नव्हती दिशा साल्यांमध्ये चालून जाईल पण या केसमध्ये अन्वय नाईकच्या केसमध्ये एफ आय आर होऊन क्लोजर रिपोर्ट आधी केलेला आहे तर आता तुम्हाला रि इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे आणखीन खास गोष्ट तुमचे महान विद्वान तत्कालीन गृहमंत्री नंतर आरोपी ठरलेले वर्षभर तुरुंगवास भोगलेले अनिल देशमुख यांनी ट्विटरवर लिहिलं रि इन्व्हेस्टिगेशनचे आदेश दिले आहेत <laughs> तो तुम्हाला अधिकार कोणी दिला कि है, कि दाना है। तो तो नहीं। हे की तुमच्या घरचा कायदा की तुमच्या घरचा संविधान आहे तर तो चुकीचा आहे आणि हेच आर्ग्युमेंट मुकुल रोहतगी यांनी सुप्रीम कोर्टात केला आहे की हे जे आहे रि इन्व्हेस्टिगेशन यांना अधिकारच नाही म्हणून ते रि इन्व्हेस्टिगेशन चुकीचं त्याच्यामुळे ते इन्व्हेस्टिगेशन म्हणजे नवीन प्रक्रिया चुकीची त्याच्यामुळे जे अरेस्ट झालं आहे नकोसाहेब यांचं ते अरेस्ट चुकीचं हा एक पार्ट झाला चुकीचा दुसरा पार्ट असा आहे त्यांना अटक केल्यानंतर हायकोर्टात त्यांनी मस्त फिरवलं हायकोर्टाला आणि हायकोर्ट पण यांच्या इम्प्रेशन मध्ये आलं ओव्हरूल जजमेंटच्या आधारे रिजेक्ट केला अर्ज हायकोर्टाची चूक झाली ती ती चूक आणि त्याच्यावर स्ट्रिक्चर पास केले हायकोर्टवर ताशेरे ओढले सुप्रीम कोर्टाने आणि कोणी ओढले बघा तुमच्या बाकीचे दुसऱ्या जजला तर ठाकरेगड जजच नाही म्हणत त्यांचं त्यांच्या फेवरमध्ये जे किंवा त्यांच्या आवडतेच काहीच जज आहे की जे त्यांच्या फेवरमध्ये बोलतात असं त्यांना वाटते तर त्यांचं म्हणणं आहे की जस्टिस चंद्रचूड यांनी शा रामशास्त्री बाणा दाखवला ते त्याच ते ते जस्टिस चंद्रचूड यांनी त्या अर्णर केस केसमध्ये ताशेरे ओढून लिहिलं की हायकोर्टाने ते एफ आय आर वाचलाच नाही ते हे केसच बघितली नाही की या केसमध्ये तीनशे सहा होऊच शकत नाही अबेटमेंट सुद्धा होऊ शकत नाही कारण मुकुल होतगी यांचा युक्तिवाद काय होता म्हणजे उद्या हायकोर्टमध्ये एखाद्या पक्षकाराची केस हिअरिंगला घेत नाही हायकोर्टाने आणि त्या व्यक्तीने सुचार केलं की तुम्ही मला अन्याय करताय माझ्यावर तर तुम्ही हायकोर्ट जजवर अबेटमेंटवर सुचार दाखल कराल का अन्याय नाईक यांचे पैसे होते त्यांनी पैसे वसुली करण्याकरिता दावा दाखल करायला हवा होता किंवा जी काही कायदेशीर प्रक्रिया ती अवलंबायला हवी होती त्यांचा संयम सुटला किंवा ते ठीक आहे त्यांचं विचार सरणी जी काय होती त्यांनी जर आत्महत्या केली त्याच्यासाठी यांना जबाबदार धरलं जाऊ शकत नाही असं त्या जजमेंटमध्ये लिहिण्यात आहे आता बघा सुप्रीम कोर्टानं क्लिअर करून टाकलं हा तीनशे सहाचा गुन्हा अट्रॅक्ट होत नाही याच्यात होत नाही मग यांच्या ऑगस्टमध्ये तीनशे सहाची चार्जशीट पाठवली ते चार्जशीट पाठवणारे अधिकारी आणि त्या बोगस चार्जशीट च समर्थन करणारे तुमचे महान म्हणजे डब्ल्यूएचओ ला पण शिकवणार आहे सुप्रीम कोर्टला पण शिकवणार आहे त्या दिवशी काय बोलले भाषणात तुमचे उद्धव ठाकरेजी ऑर्डर कोणाची असू द्या व्हीप माझा चालणार आहे सामनामध्ये छापून आलं म्हणजे तुमचा कायदा आम्हाला नाही लागू आहे तुमचं संविधान आम्ही नाही मानत काही ऑर्डर देऊ द्या कोणी माझाच चालणार आहे इथे हम करे सो कायदा तर त्यांनी हे जे ज्यांनी ज्यांनी समर्थन केलं आहे ते सगळे आय पी सी एकशे पंच्याण्णव अंतर्गत दहा वर्ष कारावासाचे शिक्षेस पात्र आहेत कोणत्याही व्यक्तीविरुद्ध असा सात वर्षापेक्षा जास्त शिक्षा असलेल्या गुन्ह्याचा खोटा आरोप हा एकशे पंच्याण्णव मध्ये दहा वर्षाची शिक्षा होते त्यांना आणि दुसरे कोणते आरोप असतील तर ते मग दोनशे अकरा लागतं आणि जर मोठा कॅपिटल पनिशमेंट आहे तर ते कॅपिटल पनिशमेंटमध्ये जेवढे यांना लागणार होती शिक्षा तेवढी त्यांना जर याला फाशी तर त्यांना फाशी असे सेक्शन वन नाईन्टी फोर वगैरे तर हे आहे एक पहिला हा गुन्हा त्याच्यात तर मेन आरोपी तुमचे अनिल देशमुख होतात दुसरा जो आता सिद्ध झालं की हे रि यांना अधिकार नाहीत याच्यात हा गुन्हाच होत नाही तरी सुद्धा पोलीस यंत्रणेचा शासकीय यंत्रणेचा आणि जनतेच्या पैशाचा दुरुपयोग यंत्रणेचा दुरुपयोग करून स्वतःचा गैरफायदा गैरहेतू साध्य करण्याकरिता साधण्याकरिता केला असेल तर असे हे मिनिस्टर कॅबिनेट मिनिस्टर हे सगळे आयपीसी चारशे नऊ नुसार आजीवन कारावासाच्या शिक्षेस पात्र असतात आणि त्याच्यावर तर एक असं जजमेंट आहे अशा एका माजी मुख्यमंत्र्याकडून सगळी पैसे पैसे वसुली करण्याचे ऑर्डर केलेले आहेत सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे ते पण आम्ही काढून ठेवलेलं आहे तर यांच्या अगेन्स्टमध्ये ह्या केसेस होतात आणि याच्यावर तेच मी जसं मागच्या वेळेस पण बोललो मला हे कळत नाही आहे की शिंदे सरकार फडणवीस साहेब कारवाई का करत नाही त्यांच्या विरुद्ध हा कॉमन मॅनचा प्रश्न आहे तर ती एक कारवाई व्हायला हवी आणि दुसरा जो एक मी मदत बोलले की अदर पण त्याच्या प्रक्रिया आहेत म्हणजे की अरेस्ट टायमिंग आणि ते त्याच्यात पण फारच घोळ आहे त्यांचे हो कारण तो अरेस्ट करायला गेलेला यांचा खास माणूस सचिन वाजे <laughs> सचिन वाजे असेल तर काय मोदी हे तो मुमकिन आहे तसं यांच्याकडे हा सचिन वाजे <laughs> हो। सचिन वाजे तो हंड्रेड पर्सेंट फाड आहे त्यांचं सर्टिफिकेट पण घेतलं बुडून मृत्यू झाला म्हणून स्वतःच आरोपी स्वतः चौकशी अधिकारी ते अशी आमचे प्रकार भरपूर झाले तर ते अरेस्टचा जोक काय मैदा करायचा सचिन वाझे सकाळी एके फोर्टी सेवन घेऊन पाच वाजून चाळीस मिनिटांनी यांच्या घरी जातात अर्णब गोसावी यांची आता अटकची डेफिनेशन सांगतोय हे हे आपल्या मनाने असे कित्येक पोलिस अधिकारी त्यांना कायदाच माहित नाही सगळ्यात मोठा जोक तर त्यांनी याच्यात लिहिलं त्यांच्या अटक पंचनाम्यामध्ये टाइम ऑफ अरेस्ट आठ वाजून पंधरा मिनिट आता ते काय की एक फॉर्म असतो पोलिसांना भरायचा असतो डीके के बसूचे नाईन नाईन्टी सेव्हनच्या गाईडलाईन नंतर ते मॅन्डेटरी आहे त्याच्यानंतर आता सीआरपीसी मध्ये अमेंडमेंट पण आलेली आहे आणि तो फॉर्म जर फॉलो नाही केला तर मग ते सगळे पोलीस अधिकारीला कंटेनमेंट मध्ये सहा महिने जेलमध्ये टाकायचं असे आदेश दिले आहेत सुप्रीम कोर्टाने आणि त्यानुसार कित्येक अधिकारी जेलमध्ये गेले पण आहेत म्हणजे त्यांच्यावर कारवाई झाले आहेत तर त्या फॉर्म मध्ये लिहावं लागतं त्यांच्या घरी केव्हा पोहोचले स्टेशन डायरी एंट्री टाइम केव्हा अटक केली त्यांनी लिहिलं लि� आठ वाजून पंधरा मिनिट अटकेचा भाष व्याख्या काय आहे डेफिनेशन बॉम्बे हायकोर्टने दिलेली आणि सुप्रीम कोर्टचं पण आहे कोणत्याही व्यक्तीला त्याचं स्वातंत्र्य हिरावून घेतलं तर यू आर अंडर अरेस्ट तोंडाने पण बोलू होते टच करून होते जर तुम्हाला आठवत असेल की बाळासाहेब ठाकरेंना एका मॅट्रोमध्ये जेव्हा हजर करायचं होतं तर तेव्हा त्याच्या जस्ट तू अटक झाली बस हात ठेवला झालं तर बस यू आर अंडर अरेस्ट तुमचे मुवमेंट आर रिस्ट्रिक्टेड तर आता अर्नब तुम्ह गोस्वामीचे तर मुवमेंट रिस्ट्रिक्ट केली सकाळी पाच वाजून चाळीस मिनिटाने तर अटक ठेवण्यापासून स्टार्ट होते इथे यांनी नोंद लिहिलं की नाही आता साईन घेतली त्याला काही व्हॅल्यू नाही ते चुकीचं आहे एक दुसरा एक नियम आहे कोणत्या व्यक्तीला अटक करताना त्या एरियातले दोन सभ्य व्यक्तींचे जबाबदार व्यक्तींचे सह्या म्हणून असल्या पाहिजे पंचनाम्या पंचनाम्या ते का? काय असते माहित आहे का पहिले हे लोक काय करायचे कुणाला उचलून घेऊन जायचं दाखवायचीच नाही अटक हे आता सचिन वाझे सारख्या लोकांचे हेच काम आहे सचिन वाजे आरोपी कशात आहे ख्वाजा युनिसला असंच त्याने सगळा गोळ करून मर्डर केला आणि मला तो पळवून गेला हे सगळे खोटे कागद बनवले तर ह्याशी गुंडे पोलिसवाले काही असतात तर त्यांच्यापासून वाचवण्यासाठी हे नियम बनवले जनतेचं संरक्षण करण्याकरिता आणि ते सांगितलं की याची एकच चूक झाली तर सोडणार नाही रे कोणत्या पोलीस अधिकाऱ्याला तर त्याच्यामध्ये ते पंचनामा करायचा असतो त्यातलं एक नॉर्मली त्या व्यक्तीच्या घरचा माणूस पाहिजे आणि त्याच्या घरच्या व्यक्तीला इन्फॉर्मेशन द्यायला लागते कोणाला इन्फॉर्मेशन नोंद करावी लागते यांनी काय केलं आता मला वाटतं ते त्यांनी गायडन्स घेतला असेल असे जे जे लोक डब्ल्यू एच ओ ला ते ते सल्ला देतात त्यांच्याकडून सल्ला घेतला असेल किंवा कंपाऊंडर कडून घेतला असेल सल्ला त्यांनी त्या सल्ल्यामध्ये त्यांना सांगितलं ते, ते पंचनाम्यातला विटनेस फुटला तर अलिबागवरून घेऊन आले ते लोक त्यांचे पंच आणि असेच एक काम केलं होतं रोमिला थापरमध्ये त्याला याच जस्टिस चंद्रटूड यांनी स्ट्रिक्चर पास केले होते तुम्ही तुमची येताना सोबत पंच आणले तुम्ही म्हणजे तुमचेच लोक आहे त्याला काय तो एक गुन्हा झाला तिसरा म्हणजे आता आपण या कनक्लुडिंग पार्ट आपल्या केस चा आठ पंधरा ला अर्नव गोस्वामीला ऍड्रेस्ट होते त्यांच्या घरी लोअर परेलमध्ये मी तुम्हाला पाठवतो त्यांची अटक पंचनामे ते तुम्ही डेट अँड टाइम बघा आता नियम काय आठ पंधराला अटक केली तर त्या एरियातल्या पोलीस स्टेशनला जायचं तिथं स्टेशन डायरेक्ट एंट्री करायची सगळं करायचं तिथून घेऊन निघायचं तिथून मग अर्धा तास येणा लागतो पोलीस स्टेशनला जायला त्या फॉर्मॅलिटी करा लिहिणं वगैरे सगळं म्हणजे पावणे नऊ नऊ पर्यंत टाइम झाला तिथून हे लोक जातात मध्ये आतमध्ये त्या एका सोसायटीमध्ये फिरोज शेखला अरेस्ट करतात ते तिथे पोहोचणं त्यांच्या सोसायटीमध्ये एंट्री करणं मग त्याच्या फ्लॅटमध्ये जाणं मग त्याला अटकेचे कारण सांगणं ती फॉर्मॅलिटी करणं मग त्याला अटक करणं याला किती वेळ लागतो तर हे पावणे नऊ ला तिथून निघालेले अंदाजे अंदाजे तिथे इन्क्वायरी केली आणखीन काय ज्याला पोहोचायला दोन तास लागतो समजा कांदेवलीला एक तास धरा तिथे हे लोक पोहोचतात दहा मिनिटात हेलिकॉप्टरला नाही पोहोचू <laughs> शकत सेकंड आरेड जी आहे फिरोशिकची ती त्यांची आहे आठ ची त्याच्यानंतर तिथे बारवारेडी करणं मग ते सगळं करून तिथल्या पोलिसात देणं तिथून ते निघतात आणि मग दुसरं जे आहे की असंच त्यांचं पाच दहा मिनिटात ते पोहोचतात जोगेश्वरी तर असे हे जे यांचे जे फोर्जरी वगैरे झाली आहे ना असं खूप घोळ आहे मी तर शॉर्टमध्ये सांगितलं तर याच्यामध्ये पण अशी अपेक्षा आहे सरकारकडून की याच्यामध्ये पण एसआयटी कॉन्स्टिट्यूट करा ना यांनी जेवढे हे जनतेच्या पैशाचे दुरुपयोग करून ठेवलेले आहेत का आणि त्याच्यात काहीच नाही ना लोकशाहीची हत्याचं उदाहरण याच्यापेक्षा चांगलं कोणतं मिळेल रोज ओळखतायत हो ना तुमच्या सरकारच्या आघाडीमध्ये की तुम्ही लोकशाहीची हत्या करता इन्क्वायरी करून टाका लोकशाही हत्या कोणी केली माहीत पड सगळ्या लोकांना तर आमची हीच विनंती आहे यात कारवाई करावी सरकारने नाही तर आम्हाला सरकारच्या आगाम कोटात जावं लागेल खरे खरंय ज्या वेळेला हे जे सरकार आज बसलंय शिंदे सरकार त्यांच्या विरोधात ही मंडळी लोकशाहीची हत्या झाली संविधानाचा मुडदा पाडला ह्या पद्धतीचे शब्द वापरतायत त्यांनी मागच्या अडीच वर्षात जे घोळ घालून ठेवले ते घोळ आपण या मागच्या एपिशोडमधून थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यातल्या कायदेशीर बाबी समजून घेतल्या आम्ही जेव्हा ह्या सगळ्या गोष्टींवर बोलतो ते काहीसर राजकीय विश्लेषण किंवा विवेचन वाटतं सगळ्यांना की बाबा हे काहीतरी राजकीय हेतूने प्रेरित होऊन बोलतात पण कायद्याचे अभ्यासक असलेले कायद्याचा अभ्यास ज्यांचा दांडगा आहे आणि ते ह्या कायद्याच्या चौकटीत राहून हा कायदेशीर व्यवहार करतायत त्यांचा व्यवसायच आहे केसेस लढणं त्या व्यक्तीकडून ह्या सगळ्या गोष्टी समजून घेतल्यात आपण मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याही तितक्याच स समजण्यात काही आता काही संभ्रम उरला नसणार एकंदरच कायदेशीर बाबी आणि बाकीच्या काही पळवाटा असतात त्यातून सुटत चाललेले लोक जे आरोपी आहेत त्यांना पुन्हा एकदा या कायद्याच्या कचाट्यात आणण्यासाठी आणि सरकारला तर आम्ही सातत्याने विनंती करतो आहोत पण जनसामान्यांनाही या सगळ्या गोष्टी समजाव्यात यासाठी हा सगळा खटाटोप होता आणि या छोट्याशा प्रयत्नातून माझा हाच उद्देश होता की आमच्या सामान्य प्रेक्षकांना या सगळ्या गोष्टी स्पष्टपणे समजाव्यात आणि ज्या पद्धतीनं आम्ही बोलतोय ॲडव्होकेट निलेश ओझाजी बोलत आहेत त्यांच्या वतीनं म्हणजे ईश्वरलाल अग्रवाल असतील शरद यादव असतील रशीद खान पठाण असतील किंवा आपले मुसल्लीन शेख असतील या सगळ्यांनी ज्या याचिका केल्यात आणि सत्याची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला आहे त्याला जनसामान्यांचाही पाठिंबा लाभायला हवा आणि ह्या पाठिंब्याच्या जोरावर हे सरकार जे सरकार बसलं आहे आपलं जे डोळ्यावर पट्टी बांधून या सगळ्या काळ्या कृष्ण कृत्यांकडे दुर्लक्ष करत आहे त्यांचे डोळे उघडावेत हीच अपेक्षा आहे त्यामुळे तुर्तास इथेच थांबतो पुन्हा भेटूस तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आकार डी नाही धन्यवाद どうもすか